दोन डाळी आणि दोन अंडी याच्यापासनं भरपूर प्रोटीनयुक्त नाश्ता. डाळी वाटून घ्यायची आहे. पहा, मसुराची डाळ मी टाकले मिक्सरमध्ये. आता मुगाची पण डाळ टाकते. स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत आता भिजत घालून, आणि मी ह्या वाटून घेते आता. हा आपलं बेटर आता वाटून झालेलं आहे, मिक्सरमध्ये वाटून घेतले. पहा, मी आता बॉलमध्ये बाउलमध्ये काढून घेते. पहा, असं फाईन आहे, एकदम पातळ एकदम नाही केलेलं आहे, घट्टसरच ठेवलेलं आहे आणि एकदम बारीक दळलेलं आहे. पाहू शकता तुम्ही किती मस्त दळलेलं गेलेलं आहे. आणि हे डाळी आहेत आपल्या, मसूर डाळ, मूग डाळ, त्याच्यामुळे छानच होणार आहे आपली ही रेसिपी. आणि मुलांसाठी एकदम हेल्दी, मोठ्यांसाठी पण हेल्दीच आहे. आता त्याच्यात आपण टाकून घेऊ हे अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊ. पहा, मस्त अशी घोळून घेऊ त्याच्यामध्ये. आणि नंतर मग आपण त्याच्यासाठी मी ना भाज्या कापून घेतलेल्या आहे. ही कोबी घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, टॅमॅटो आहे, कोथिंबीर, शिमला मिर्च आणि गाजर. पहा किती मस्त कलरफुल होणार आहे आपली ही रेसिपी आणि तेवढीच पौष्टिक आणि खायला पण छानच लागणारी आहे. आपण ह्या भाज्या ह्या बाउलमध्ये घालून घेऊ. पहा, पहिली मी टॅमॅटो टाकत आहे, एक असा चमचा किंवा अर्धा, आणि कांदा अर्धा टाकत आहे, कोबी अर्धी टाकत आहे, गाजर अर्ध टाकत आहे. पहा हे, आणि ढोबळी मिरचीही टाकून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला कोथिंबीरही घालायची आहे. खूप सुंदर अशी ही रेसिपी होणार आहे, पौष्टिक, आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे मैत्रिणींनो. पहा, मस्तच होणार आहे ही. चवीनुसार घालून घेतलं का आपण हे सगळं बेटर असं हलवून घेऊ छान. पहा किती कलरफुल दिसतंय ते. आणि ह्या तुम्ही डाळीऐवजी पिठही घालू शकतात, पण मी मुला मुलं डाळ वगैरे खायला कंटाळा करतात ना, त्याच्यामुळे मी हे डाळीचं असं सगळं भिजत घालून हे बॅटर करून घेतलेलं आहे. पहा, थोडी हळदही घालून घेऊ आपण त्याच्यामध्ये, चांगला कलर येईल आणि लाल तिखटनी पण थोडीशी टेस्ट चांगली येईल. आणि गरम मसालाही घालून घेऊ. पहा किती सुंदर दिसतंय ते, छान कलरफुलच होणार आहे. तापायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती मी आता हे असं मस्त तेल लावून घेतलेलं आहे. पहा छान.
आणि तेल लावल्याने आपल्याला हे चिक चिटकणार नाही आणि मस्त सहजरीत्या हे निघून येईल. खूप सुंदर रेसिपी होणार आहे आपली पहा. आणि ह्याच्यावर मी ना हे असं रिंग ठेवते, त्याच्यामुळे आपलं दु-, सगळीकडे पसरणार नाही हे. आणि मस्त गोल गल गरगरीत असं हे आपलं बेटर मी ओतून घेते त्याच्यावरती पहा. छान असं ओतून घेणार आहे आणि असं मस्त गोल गरगरीत आपल्याला ह्याच्यावरती लावून घ्यायचे पहा. किती सुंदर होणार आहे आणि छानच होणार आहे पहा तुम्ही मस्त. हे आपलं तुम्ही व्हेज ऑमलेट म्हणू शकता किंवा असं सगळं करून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये सगळंच आहे, प्रोटीन, विटामिन, भाज्या आणि हे सगळं आहे पहा. आता हे आपल्याला थोडं थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. झाकल्यानंतर ते शिजणार आहे पहा. असं झाकून ठेवते मी थोडा वेळ. ही रिंग मी काढून घेते आता. पहा किती मस्त गोल गरगरीत झालंय का नाही आपलं हे व्हेज ऑमलेट, किती सुंदर दिसतंय पहा. हां, मस्त झालेलं दिसतंय हे. आता आपण थोडा वेळ ह्याला झाकून आणखीन ठेवू, म्हणजे ते डाळी आहेत ना त्याच्यामुळे थोडा वेळ लागेल आपल्याला. झाकून ठेवलं का मस्त शिजेल ते. तर मस्त शिजलेलं आहे, ती डाळ आहे म्हणून थोडा वेळ मी झाकण ठेवलं होतं. आपण हे आता पलटी करून घेऊ. पहा किती सुंदर दिसतंय ना, मस्त डाळीपासून आपलं व्हेज ऑमलेट. जे नॉनव्हेज नाही खाणार ना त्यांच्यासाठी खूपच छान आहे हे व्हेज ऑमलेट. आणि ह्याच्यापासून पण तुम्ही ह्याच्यावरती थोडंसं असं तेलही लावू शकता आणि थोडा वेळ परत झाकून ठेवू शकता तुम्ही हे, म्हणजे चांगल्या आपल्या त्या डाळी शिजतील. पिठाचं असलं का आपल्याला प्रॉब्लेम नसतो, पण ह्या डाळीमुळे आपल्याला थोडंसं वेळ शिजून द्यायला लागतं मंद आचेवर, नाहीतर ते कच्चं राहतं. म्हणून आपल्या मस्त हे सुंदर आहे पहा. आपले व्हेज ऑमलेट मस्त तयार आहे. पहा किती सुंदर आणि कलर पण काय छान आलेला आहे. आपण हे डाळीपासून बनवलेलं आहे, त्याच्यामुळे प्रोटीन, विटामिन सगळंच आहे याच्यामध्ये भरभरून सकट. आता मी काढून घेते. पहा तुम्ही कलर किती सुंदरच दिसतोय पहा, मस्त. आता आपण एक दुसरा एक ऑमलेट बनवून घेऊ. मैत्रिणी मी एक अंड फोडून घेते असं, त्याचा आपल्याला फक्त बल घ्यायचा आहे त्याच्यामध्ये घालायला. आणि हे मैत्रिणी फार्मची अंडी आहेत, गावठी अंडी, पाहू शकता तुम्ही. पहा याच्यावरती नाव पण लिहिलेली आहे. ही फार्मची अंडी आहेत. आपल्याला फक्त त्याच्यावरती बल घालून घ्यायचा आहे त्याचा.
तसंच मी आता एक रिंग ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपलं हे ऑमलेट मी घालून घेते. हे बॅटर सगळं पहा सगळं ओतून घेणार आहे त्याच्यामध्ये आणि परतही त्याच्यात मस्तपैकी रिंगच्या तिकडून फिरवणार आहे. पहा आता मी हे ना नॉज नॉनव्हेजवाल्यांसाठी एक मेजवानी करत आहे, त्याच्यामुळे पहा मी थोडंसं इथे असं थोडासा खड्डा करून घेते आणि साईडला हे मी ऑमलेट करते. पहा असं खड्डा करून घेतला का मग आपल्याला मी हे अंड घेतलेले आहे ते ओतायचं आहे. पहा हे गावठी अंड आहे आणि हे आहे फार्मचं अंड. आपल्याला हा बिल याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पहा मस्त निघेल आपला बिल हा. पहा सगळं घालून आपल्याला आणि वरून थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. हा असं मीठ घालायचं आहे, त्याच्यामुळे त्याला त्या बिलाला पण चव येईल अंड्याच्या छानपैकी. आणि थोडंसं वरून मी अशी मिरची पावडर, पहा किती सुंदर दिसते, आणि थोडंसं धणा पावडर घालणार आहे मी. पहा किती कलरफुल होणार आहे आपलं हे ऑमलेट. आणि व्हेज लोकांसाठी तर मी केलेलेच आहे व्हेज ऑमलेट, आता हे मी नॉनव्हेजवाल्यांसाठी केलेलं आहे. मी आता हे झाकून ठेवते. पहा किती सुंदर होणार आहे. आता हे झाकून मी ठेवते, म्हणजे ते आपलं खालचं बेटर आहे डाळीचं ते पूर्णपणे मस्त शिजेल आणि मस्तच होणार आहे. पहा झाकण मी काढलेलं आहे आणि आपलं आमलेटही वरून शिजलेलं आहे. पहा मस्त झालेलं आहे. मी आता त्याला पलटी करून घेते आणि पलटी पण एकदम सहजरीते होतं, काही म्हणजे त्याला असं उल पलटी होत नाही असं काही नाही. पहा किती सरकते छान रीते, पहा तुम्ही मस्त. हे बघा पाहू शकता तुम्ही किती मस्त. आणि त्या रिंगमुळे ना त्याचे असं मस्त राऊंड सुद्धा आलेला आहे पहा तुम्ही. आणि कसं गुबगुबीत झालेलं आहे आपलं हे ऑमलेट, पाहू शकता पिझ्झासारखं झालेलं आहे, खूप छान झालेलं आहे पहा. आणि त्याचं टेक्स्चरही याचं खूपच सुंदर आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण कडेली थोडंसं तेल सोडू त्याला, असं ह्याच्यात पण आहे तेल, हे असं सुद्धा घेऊ शकतो तुम्ही तेल. पहा हे तेल आहे ते इकडे असं करून तुम्ही घेऊ शकता. आणि परत एकदा झाकण लावून तुम्ही शिजवून घेऊ आपण.
पहा, आणि आपलं मस्त होणार आहे आता ऑमलेट व्हेज आणि नॉनव्हेज. पहा तुम्हाला असं करून कसं वाटतंय ते छान खायला. हा आपलं अंड पण तयार आहे. अंड्यापासून ऑमलेट खूप छान झालेलं आहे आणि शिजलेलं पण आहे मस्त. कलरही खूप छान आलेला आहे आणि गोल गरगरीत झालेला आहे. पहा, आता मी काढून घेते हे दोन्ही आमलेट आपल्याला आता वाढून घेते मी. आणि एक साधंसुद्धा मी आमलेट घालून घेणार आहे. साधं आमलेट मी करून घेते. पहा पहा हे असं केल्याने कसं सगळीकडं पसरतं ना ते, त्याच्यामुळे मी ती रिंग ठेवली होती. पहा, हे असं आपल्याला करून घ्यायचं आहे आमलेट. हे साधं आमलेट आहे. दोन्ही आमलेट आपली तीन आमलेट झालेली आहे. तर याच्या बाजूने मी थोडंसं असं तेल पसरते, म्हणजे ते शिजायला चांगलं होईल. ह्याच्यामध्ये फक्त ह्या आमलेटमध्ये मी फक्त कांदा, टॅमॅटो आणि शिमला मिरची घातलेली आहे आणि अद्रक लसूण घातलेले आहे आणि कोथिंबीर. पहा किती ते पण सुंदर दिसते. आता हे आपण पलटी करून घेऊ. थोडंसं शिजून देऊ म्हणजे ते तुटणार नाही. व्हेज आणि नॉनव्हेज ऑमलेट तयार आहे मस्त. तुम्ही चपातीसोबतही खाऊ शकता आणि भाकरीसोबतही खाऊ शकता आणि असंही चटणी आणि सॉस बरोबर खाऊ शकता. पहा मैत्रिणी, तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा आणि सबस्क्राईबही करा. बाय मैत्रिणींनो.